निर्माता म्हणून अत्यंत यशस्वी ठरलेले विधू विनोद चोप्रा यांचा दिग्दर्शक म्हणून तुम्हाला सर्वात जास्त आवडलेला सिनेमा कोणता, याचं उत्तर तुम्ही काय द्याल? तुमच्यासमोर ऑप्शन्स आहेत तीन वर्षांपूर्वी आलेला शिकारा, दोन हजार सात साली आलेला एकलव्य, दोन हजार सालचा मिशन काश्मीर, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा करीब, एकोणीसशे चौऱ्याण्णवचा nineteen forty two a love story आणि एकोणीसशे एकोणनव्वदचा परिंदा. मला असं वाटतं बहुतांश रसिकांचं उत्तर परिंदा असेल, हो ना? नाही म्हणजे मला विचाराल तर मी तरी नक्की परिंदाच म्हणेन. पण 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 मित्रांनो, आज प्रदर्शित झालेला विधू विनोद चोप्रा निर्मित आणि दिग्दर्शित ट्वेल्थ फेल हा चित्रपट सुद्धा तुम्हाला कोणी यानंतर या आवडत्या चित्रपटांच्या यादीत आणखी एक ऑप्शन म्हणून ठेवला तर मात्र तुम्ही नक्की विचारात पडाल की काय उत्तर द्यावे. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात Navrang Ruperiचे यूट्यूब चॅनल. आणि आज मित्रांनो मी तुमच्याशी बोलणार आहे आज प्रदर्शित झालेला विधू विनोद चोप्रांचा ट्वेल्थ फेल या चित्रपटाबद्दल बोलूयात. मित्रांनो, लेखक अनुराग पाठक यांच्या ट्वेल्थ फेल याच नावाच्या कादंबरीवर आणि एका सत्यकथेवर आधारित या सिनेमाची घोषणा गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये विधू विनोद चोप्रा यांनी केली होती. अभिनेता विक्रांत मॅसीला I P S officer Manoj Kumar Sharma यांच्या प्रमुख भूमिकेत घेत आणि बहुतांश खऱ्या लोकेशन्सवर चित्रित करून हा सिनेमा जवळपास वर्षभराच्या आत एका रेकॉर्ड टाइम फ्रेममध्ये हा विधू विनोद चोप्रा यांनी प्रदर्शित केला आहे. कथानक विचाराल तर अत्यंत साधं सरळ आहे. मनोज शर्मा जी भूमिका विक्रांत मॅसीने केली आहे, तर मनोज शर्मा हा मध्य प्रदेशमधील चंबळ या डाकूंच्या प्रदेशासाठी ओळखला जाणारा प्रदेशातील राहणारा अत्यंत प्रामाणिक वडील, ज्याचे वडील आहेत रामवीर शर्मा, हरीश खन्नाने जी भूमिका केली, आई पुष्पा गीता अग्रवाल यांनी जी भूमिका केली, भाऊ कमलेश राहुल कुमार यांनी जी भूमिका केली आहे, लहान बहीण रजनी आणि आजी सरिता जोशी या आपल्या कुटुंबासोबत एक गरिबीत वाढलेला तरुण आहे मनोज शर्मा. खरं तर बारावीच्या परीक्षेत कॉपी न करता आल्याने मनोजचे आयुष्य बदलते. दरम्यान अशा काही घटना घडतात ज्याने तिथले एक प्रामाणिक असे स्थानिक पोलीस अधिकारी आहेत दुष्यंत सिंग, जी भूमिका प्रियांशी चॅटर्जी यांनी केली, ते या दुष्यंत सिंग यांचा प्रभाव मनोजवर पडतो आणि आपल्यालाही मग या दुष्यंत सिंग यांच्यासारखे प्रामाणिक पोलीस अधिकारी व्हायचे असं मनोज ठरवतो. आणि इथून सुरू होतो मनोजचा आधी राज्यस्तरीय आणि नंतर यू पी एस सी स्पर्धा परीक्षेत पास होण्यापर्यंतचा प्रवास.
आता या प्रवासात मित्रांनो असंख्य अडचणी, अडथळे मनोजची वाट बघत असतात आणि येणाऱ्या सर्व अडथळ्यांवर मात करण्यासाठी मनोज कठोर परिश्रम करीत अखेर आपले लक्ष कसे गाठतो हे सांगत हे कथानक क्लायमॅक्सपर्यंत पोहोचते. त्याच्या या प्रवासात त्याची मैत्रीण आणि नंतर प्रेयसी झालेली श्रद्धा जोशी, जी भूमिका मेधा शंकरनी केली आहे, जी स्वतः सुद्धा स्पर्धा परीक्षा देण्यासाठीच दिल्लीला आलेली असते. त्याचा मित्र प्रीतम पांडे अनंत जोशींनी ही भूमिका केली आणि गौरी नंदन अंशुमन पुष्कर यांनी जी भूमिका केली. या सर्वांची मनोजला साथ कशी मिळते याचंही चित्रण आपल्याला या कथेत बघायला मिळतं. मित्रांनो, तुम्ही जर मला ट्वेल्थ फेल या सिनेमाचा सर्वात मोठा प्लस पॉईंट काय हे विचाराल तर त्याचे उत्तर आहे या सिनेमाचे वास्तववादी चित्रण. नो डाऊट, म्हणजे सिनेमाची स्क्रिप्ट म्हणजे पटकथा उत्कृष्ट असल्याशिवाय या वास्तववादी चित्रणाला काही अर्थ राहत नाही, हेही तितकंच खरं आहे. परंतु विधू विनोद चोप्रा यांनी अनुराग पाठक, आयुष सक्सेना आणि जसकुंवर कोहली यांच्या समवेत जी पटकथा लिहिली आहे तर तुम्हाला बांधून ठेवण्याचे मोठे श्रेय त्याच्या रिअलिस्टिक लोकेशन्सवर चित्रण करण्याला जाते असं मी म्हणेन. आणि याबद्दल दिग्दर्शक म्हणून विधू विनोद चोप्रा यांना फुल मार्क्स द्यावे लागतील. म्हणजे दिल्लीच्या राजेंद्र नगर, मुखर्जी नगर हा जो एरिया आहे या स्पर्धा परीक्षांच्या क्लासेसच्या हब म्हणून ज्याला ओळखलं जातं, बघितलं जातं, असल्या लोकेशनवर जाऊन आणि त्यात हाईट म्हणजे यू पी एस सीसाठी तयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांना सोबत घेऊन हे चित्रण केल्याने सिनेमा बघताना प्रेक्षकाला असं वाटतं की मी सुद्धा या गर्दीतलाच एक विद्यार्थी आहे. मध्यंतरापर्यंत काहीसा हळुवारपणे पुढे सरकणारा हा सिनेमा मध्यंतरानंतर मात्र एकदम स्पीड घेतो. मध्यंतरानंतरचे, इंटरव्हल नंतरचे काही सीन्स मात्र खूपच भावनिक आहेत मित्रांनो. उदाहरणार्थ एक सीन आहे, एकीकडे परीक्षेचे दोन अटेम्प्ट फेल झालेला हा मनोज, दुसरीकडे प्रेयसी श्रद्धाच्या प्रेमात अडकलेला, पण तिचा होकार न मिळाल्याने फ्रस्ट्रेट झालेला मनोज जेव्हा आपल्या घरी येतो तेव्हा त्याला आणखी एक दुःखद बातमी समजते. ती कोणती ती मी इथे सांगणार नाही, खूप स्पॉयलर ठरेल. तर त्यावेळी मनोजचा त्याच्या आईसोबत असलेला एक भावनिक प्रसंग तुम्हाला नक्की रडवून जातो. असाच रडवतो सिनेमाचा शेवट, क्लायमॅक्स. म्हणजे मनोजच्या शून्यापासूनच्या प्रवासात आपण इतके काही एकरूप होऊन जातो की शेवटी आपल्याला माहीत असते की हा अखेरीस I P S अधिकारी बनणारच आहे, पण तरीही निकाल लागतो, शेवटचा अखेरचा इंटरव्ह्यू झाल्यानंतरचा निकाल लागतो. तो प्रसंग बघताना तुम्ही अक्षरशः रडता. याचे कारण म्हणजे मनोजने पार केलेला असंख्य अडथळ्यांनी भरलेला हा प्रवास, त्याची ती मेहनत, त्याची ती जिद्द, हे सर्व बघताना तो आपल्यातलाच कोणीतरी एक आहे असं आपल्याला सतत वाटत राहतं. आणि हे सततचं वाटत राहणं याचं खरं श्रेय जातं हे दिग्दर्शक विधू विनोद चोप्रा यांना, आणि दुसरं श्रेय जातं विक्रांत मॅसीच्या अप्रतिम अभिनयाला. विक्रांतच्या करिअरमधला हा एक माइलस्टोन सिनेमा आहे मित्रांनो. नॅशनल अवॉर्ड्स काय, त्याही पुढे जाऊन आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सुद्धा पुरस्कार मिळावेत इतका सुंदर अभिनय विक्रांतने केलाय. त्याचे जे सामान्य असं दिसणं आहे ना, हा त्याचा सर्वात मोठा यू एस पी आहे आणि हा यू एस पी विधू विनोद चोप्रांनी अगदी नेमका हेरलाय. विक्रांतला या भूमिकेसाठी जस्ट हॅट्स ऑफ. विक्रांतप्रमाणेच इतर जवळपास सर्वच कलाकारांनी आपापल्या भूमिकेत जीव ओतला आहे. त्यात श्रद्धाच्या भूमिकेत मेधा शंकर हिचा प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल. मेधा अत्यंत क्यूट दिसली आहे. जितकी ती क्यूट दिसली आहे तितकाच प्रगल्भ मॅच्युअर्ड अभिनय तिने केला आहे. मनोजच्या वडिलांच्या भूमिकेत हरीश खन्ना, आईच्या भूमिकेत गीता अग्रवाल, आजीच्या भूमिकेत खास करून सरिता जोशी, प्रीतम या मित्राच्या भूमिकेत अनंत जोशी, क्या कहने, मार्गदर्शक मित्राच्या भूमिकेत अंशुमन पुष्कर आणि खूप दिवसांनी दिसलेला पोलीस अधिकाऱ्याच्या भूमिकेत प्रियांशू चॅटर्जी या सर्वांनी सुंदर कामं केली आहेत. सिनेमॅटोग्राफी म्हणजे छायांकन आणि बॅकग्राऊंड म्युझिक सुद्धा उत्तम आहे. कथेला तशी आवश्यकता नसली तरी संगीताच्या बाबतीत मात्र काहीशी निराशा होते. एक गाणं आहे रिस्टार्ट, हे चांगलं गाणं आहे बॅकग्राऊंडमध्ये जे वाजतं, पण अजून एखादं हिट गाणं देता आलं असतं तर मजा आली असती. पण कथानक बघताना त्याची फारशी उणीव भासत नाही, हेही तेवढंच खरं. सिनेमाबद्दलचा सर्वात मोठा मायनस पॉईंट काय आहे मित्रांनो, की एवढ्या मोठ्या बॅनरचा, विधू विनोद चोप्रा बॅनरचा आणि दिग्दर्शकाचा अशा कुठल्या नावाचा सिनेमा प्रदर्शित होतोय किंवा झालाय याची कल्पना बहुतांश लोकांना अजूनही नाही आहे. सिनेमाच्या प्री पब्लिसिटीमध्ये विनू विधू विनोद चोप्रा जाम कमी पडलेत आणि त्यामुळे इतक्या उत्तम दर्जाचा सिनेमा असूनही तो पाहण्यासाठी आता चित्रपटगृहात किती लोक येतील हाही मोठा प्रश्न आहे. पण तुम्ही मला जर विचाराल की हा सिनेमा बघावा का, तर मी म्हणेल अगदी अवश्य बघावा. एक इन्स्पायरिंग, प्रेरणादायी असा हा सिनेमा खास करून घरातील लहान मुलांना, शाळकरी मुलांना अवश्य दाखवावा असा आहे. आउट ऑफ फाईव्ह मी या सिनेमाला चार स्टार देईल मित्रांनो, कारण असे प्रयोग खूपच क्वचित बघायला मिळतात. Go for it. मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा ट्वेल्थ फेलचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि Navrang Ruperiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.